जुना बैलपोळा ओरिजिनल हिंदकेसरी मैदान आज पार पडते आणि या मैदानात सर्वच टॉपचे नंदी दाखल झालेत आणि पाहण्यासाठी सज्ज झालेत. त्यापैकीच विठ्ठलांचा घराचा साज तेजा आणि दिवाण्या गट क्रमांक एकमध्ये गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर गट क्रमांक चारमध्ये वेगा शेवट पंचमी केसरी सालच्या आणि हरण्या गटपासून सेमीसाठी पात्र झाले. त्यानंतर नंतर गट क्रमांक नऊमध्ये महाराष्ट्राचा लाडका दशमी केसरी बकासुर आणि त्याच्यासोबत चिक्या म्हणजे बाक्या चिक्या जोड गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. मात्र देखील पाहण्यासाठी सज्ज झाला आहे. लवकरच आपल्या गला गटामध्ये पाहताना दिसेल. पण मित्रांनो, सर्वांना एकच प्रश्न पडला आहे, सातारचं हरीण बलमा राजधानी एक्सप्रेस बलमा बलमा पाहताना दिसेल का? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर या मैदानाच्या चिठ्ठ्या कालच काढण्यात आलेत आणि लाईव्ह लॉटमध्ये बलमाच्या नावाने एकसुद्धा चिठ्ठी निघाली नाही आणि अजून तरी मैदानात दाखल झाला नाही. बघूया, जर तशी काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर आजच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.